हाय मित्रांनो, ही आका कोंबडी घरातली बाहेर आणून बसवली. कोंबडी पत्रीच्या कडे.
काही नको रे टाकून तुझ्या पाया पडते.
अहो का वहिनी बघा झाडा चढली.
अहो धरा चकू पिकलाय.
हेट बघा कसं आहे नियोजन. ए अका आद्या कसं करतोय मला दे म्हणते. थांब तुला दे, थांब.
काकान तू काकान तू अर्धा अथवा.
दर तू का मला नको खात.
थांब आलत पुढे.
ओ ही बादली दाखवा, अर्धी गज भरली.
अ, बादली दाखवा आणू बादली दावा. ए लगा आद्या किती पेरू चकू गावल्यातला खोलो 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 हट.
खायला बाहेर लागतात
हा खायला चविष्ट लागतात लाग. कसं आहे वहिनीकडे महाग बी आहेत तो दोन तुमच्या मागच्या फटाला ह्या खो खो इकडे हातापाशी हा शेंडालाच बघा. हा ते दोन्ही बी घ्या, मोठं झाल्यात.
एवढ्या पडल्यात ना तरी रोज एक दोन एक दोन एक का सकाळी मला पाच गवलं होतं.
पिकलं ना आता एकदा पाड लागलं तेव्हाच पिकतात रे. मित्रांनो असंच नियोजन चाललंय. कुठे टाकली जरा आज लाईट नव्हती बुधवारमुळं. आव आता का गुरु अशी रगेलमध्ये कुठे खाते नाही. आणि इकडं मोठ्या अजून आणखी झोपल्यात फाटी. हो का पंगत लागा येईस नाही पंगत. ही बघा ही पुढचं बघा माकाड, ही मागचं माकाड हसतात बघ कशी. आणि त्या जाळीच्या पलीकडे चाललाय पिरो का ती चक्कू काढायचं नियोजन. तर अर्धा खा फोडून दे मला अर्धा तू काही मग. अंकुला दे थोडा. अंकी तो खाल्लाय का?
नाही तू धर अर्धा आणि अंकू थांब अर्धा तुला देते.
दे अंकीला थोडा, अंकीला दे अर्धा.
आपण वाटून खाऊ होय.
हो का कोंबड्या कोंबड्या गेल्या तर रानात चराय. आज लाईट नसल्यामुळं खूप दूर निघालेला आहे. होय होय बळत उकळलेला आहे.
हम्म
आणि आमच्या मोनाला कुत्रं चावलेलं आहे. मोनाला कुठं चावलंय हो का? कुत्र्याने डायरेक्ट वचका काढलेला आहे. आणि आमची पिल्लू नाद करते.
नात करते की.
हा मोना पिल्लाने काय काय केलं तुझ्या अटॅक? मोनाच्या मोनाच्या पायावर कुत्र्याने अटॅक केलेला आहे. आणि हो कोंबड्या खा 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 के खाना. हे असं झालं आहे नियोजन. आणि मोनान आणखी काय झोक्यानं ते फाट्यानं खाली उतरायचं नाव घेण्यात ती म्हणते तर रिलॅक्स वाटतंय. पण त्यांना खनेबाची आणि मानकोट दुखायला लागल्यावर कळेन की बाबा किती रिलॅक्स वाटतंय.
तो का तिकडं आणून नियोजन सांगतात कसं उतरायचं. अहो इकडं वहिनी वहिनी झाडांखाली उतरल्या आणि आदू म्हणतोय मी चढतो, पण म्हणलं नको चढू, पडू शकतो.
काय रे गावात
ते दोन लग्न आहेत, नवरे आले असते ना गावात. हम्म हे असं वातावरण झालेलं आहे अशा तऱ्हेने. आणि छोटून मग तो का तिकडे त्या बा दिसते का, तो का तिकडं खुरपतात भैमुख मस्तपैकी. आज वहिनीने हाकालेले आहेत भैमुख खुरपायला. आणि मोनाताई उतरलेली आहे खाली. आणि मोनाताईने जर्सी घातली. कोणत्या कंपनीची जर्सी घातली मोनाताई? छत्रपती शिवाजी विद्यालय वीट. Jersey is don Jersey होय मोनाताई. आणि ही आणि ही आमचा वाट, ही खाल्ली वस्ती पड्याच्या वरची.
पुमा कंपनीची तिकडे बाहेर
आणि खालनं कोणतरी आलेलं दिसतंय बरं का, काकी वाटतं.
काकिया
हा का वळाली बघ, तेव्हा दिसली खाल्ल्या वस्ती.
अगं इकडून बाहेर आलेला आहे
आणि आणि तिकडे विशाल सर आहे. तो
विशाल सर.
तो का आंब्याच्या बागेत दिसला का? विशाल सरची पाहणी चालू आहे. मावशी बी आहे. बघ माना बघ काय दिसते तो.
दाखव ना.
तो गेला बघ झाडाच्या.
हा किती लांब आहे ते.
हे असं नियोजन आहे. विशाल सरांचं कवा आगमन होतंय काय माहिती. इकडे दिसते विशाल सर, पण काहीतरी चाललंय त्यांचं. आंब कल्ल्यात वाटतं, फट वाढल्यात म्हणत होता मला का नाही म्हणा. हा ना म्हणा, हा ना,
हा हा
हा ना गो, हा ना, हा ना अंकू, हा ना अंकू.
हा.
आमच्या अंकू कशी नाटकं करते बघा, नकटी पावडर आणि लावती बाबा आमच्या अंक. टिकली लावली इकडे बघ, मग का टिकली लावली नाही?
नाही टिकली लावायची राहिली.
तो ते आलं बघ, तो ती आंघोळ करून आलं बघ तो.
आंघोळ नाही, आंघोळ नाही.
हक हक
लांब जा बाबा तू जा.
ही बाय.
हा का पळतय बघ, हक टिंगडिंग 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 करीत पळतय.
अचानक हमला करतोय ती.
ही असं झालेलं आहे नियोजन. आणि मी व्हिडिओ करीत आहे एंड. आणि ही मोनांती विषय एंड. दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू पुढच्या भागात. Bye bye. हाय मित्रांनो, फिरतोय बघा इकडे आलोय असंच वाटणी मग कारमध्ये जरा डोक्यात काय असं पाला शिरलाय, माकवानाचा शिरलाय. आबाला होते गणेश तोंड बाळ म्हणला येतो दिवस. मग आता मग काय करते काय माहिती. असं फिरतोय जरा. लाईट उशिरा आल्यामुळे गुरांना कुठे उशिरा टाकली म्हणलं चला एक चक्कर टाकून येऊ. असंच मक्कारमध्ये एक काढावं, काय नाही असंच काय चालायचं दुसरं मित्रांनो. आऊ.
रोज एक काढल्याशिवाय बाकी का जातो आबाकडे इकडे काय आता काय चाललंय बघू आता नियोजन त्यांचं. दीदीचा फोन आलाय वाटतंय बहुतेक, काहीतरी चाललंय नियोजन. आपा इकडे रानात विषय का सदा पोक दपक मध्ये आजचा शेंडला इथं कटड्यावर राहिला दिसतोय. काय गाणी बंद कर एक मिनिट, बंद कर मोबाईल, बंद कर की मोबाईल, मोबाईल बंद कर. ओके का. अशा तऱ्हेने मी आलो आहे मक्यापाशी. होय आबा, आबा लय खाल्ली का मका पाट्यावर? तुम्ही तर पाट्यात आणि पाट्या मकाच काढली आहे बाहेर.
अरे मग बसा नाही काय करते तुम्ही?
हाय बाबाला केलता का फोन परत?
नाही त्याला तर येईल आता काय तोंड
हो आता काय कधी आल तरी
तोंड लावायची आणि राहिलेले इथं.
किती राहिलं तवा
हे मागच्या दोन चार गोण्या हाताचा सरळ कर
कोणत्या?
रेल
व्हिडिओ करते.
बरे बरे थांबा एक मिनिट करतो. दावा आबा काय करते सोय आबा.
काय करतो, पाय दुखायला लागलं म्हणून वर बसून लागलो लावाय.
आबा किती आबा मगाशी मला म्हणतात ताई गोणी फुटेल असले, आता नाही फुटत आबा.
काय माझं पाय दुखायला लागलं गड्या.
होय
तुझं वजन जास्त आहे दादा, नव्वद किलो गडी, माझं कितीच पाच पंचवीस किलो नाही.
तेवढं आहे आबा. हम्म, तेवढंच आहे. मग असंच बसलोय.
मी दिसते काय ते?
नाही बाबा मी तुला नाही तुला नाही दिसत आबा, मी दिसतोय फक्त.
नको दाखवू.
राहून दे मग.
त्या बंडोळ गिराडली
कुठे बिंडो धर. असं तऱ्हेने ए व्हिडिओ चालू आहे आणि असं झालंय वातावरण.
हिरवी गेलता काय रे?
नाही ते गेलं तर आलं माघारी लगेच. गुरं कुठे खायच्यात म्हणलं पाणी तरी कसं लगेच पित्यान ग. हा काढा म्हणलं खिड्यान काय
आपलं काम चालू काय का? काम काम चालू.
कड्याच एक सार राहिलाय. हम्म एक सारा राहिला कडचा झालं मग.
बर मग.
बाई मग भिजवायचं आहे. बाई मग कुठे भिजवायला त्या दिवशी तुम्ही नाही म्हणला ह्याच्या पाणी घे, मग मी तिकडंच घेतलं ना. असा विषय झाला. आज संध्याकाळी लाईट येईन की वाटते.
अजून सात वाजता.
भिजवाय जावं लागेल काय आबा? हम्म
हम्म.
जाऊन काय मग
कोण?
मी
हम्म. भारी बोलला.
<laughs> आवडलं ना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करी नाही राव, काय खरे होय ताई.
मग काय?
मित्रमंडळी नाराज झालेली दिसती जरा.
करा राव म्हणायचं.
करा राव. अहो म्हणतात करा राव, काय राव असलं असतं होय राव, होय राव.
काय झालं नाराज आहे?
चला मित्रांनो, ह्या गोष्टी व्हिडिओ एंड करतो. Bye bye, Ramakrishna Hari. पुढच्या व्हिडिओमध्ये चला.